बांधवांनो, पुण्यातील प्रसिद्ध ब्रह्मा कॉपियरचे संचालक श्रीमान विशाल अगरवाल आणि त्यांचा बिघडलेला मुलगा वेदांत अगरवाल, वय वर्ष 17, शनिवारी मध्यरात्री म्हणजे साधारणतः 3-4 पहाटेची वेळ आहे, साखर झोपेत लोक असतात आणि या वेदांत अगरवालने एक दोन निरपराध लोकांची आपल्या पोर्च गाडीखाली चिरडून हत्या केलेली आहे. आणि हत्या झालेली असताना त्या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ IPC 304 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याची मेडिकल चाचणी केलेली आहे. मेडिकल रिपोर्टमध्ये तो दारू पिलेला आहे असं स्पष्टपणाने जाणवलेलं आहे, रिपोर्ट आलेला आहे. पण तो रिपोर्ट येण्याच्या अगोदर म्हणजेच फक्त आणि फक्त 15 तासाच्या आत बांधवांनो कोर्टाने त्याला जामीन मंजूर केलेला आहे. आता शनिवारी घडलेली घटना रविवारी कोर्टामध्ये त्याला हजर केलेलं आहे. रविवारी हजर केलं असताना सुट्टीचं कोर्ट आहे आणि त्या सुट्टीच्या कोर्टामध्ये लगेच तुरंत त्याला जामीन मिळतो. वास्तविकता अशी आहे की सहनिशा करून पाहिली पाहिजे, काय खरं आहे काय खोटं आहे याचा तपास झाला पाहिजे आणि तपासाअंती त्या गुन्ह्याची किती जबाबदारी मोठी आहे किंवा त्या गुन्ह्याची व्याप्ती किती मोठी आहे हे तपासून पाहण्याची गरज होती. पण पुण्यातलं पोलीस कसं श्रीमंताच्या बाजूनं निकाल देतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा वेदांत अगरवालचा हिट अँड रनची केस आहे. लक्षात घेतला पाहिजे. मूळ विषय काय आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही तर काळ सोकवतोय. म्हणजे हा वेदांत अगरवाल सारखे अनेक श्रीमंतांचे धनदांडग्यांची मुलं रात्री अपरात्री पबमध्ये जाऊन काय त्या ठिकाणी सावळा गोंधळ घालतात हे सुद्धा तपासून घेतलं पाहिजे. का त्या ठिकाणी जाऊन सत्यनारायण का पारायण चालतं, पोथी वाचन चालतं का रात्रीचं तिथं अजून कसलं रात्रीचं त्या ठिकाणी कसलं प्रबोधन चालतं हे सुद्धा तपासून पाहणं गरजेचं आहे. आणि मग प्रश्न हा निर्माण होतोय की रात्रभर चालवण्यासाठी या पबला पुण्यातील पोलीस प्रशासन परमिशन देतच कसं? पोलिसांचं याच्याकडे लक्ष नाहीये का? या पबमधून अनैतिक धंदे चालतात, ड्रग्ज, अफीम, कोकिंग, गांजा, चरस सारखे अंमली पदार्थांचं त्या ठिकाणी विक्री होते आणि पुण्यातील तरुण तरुणी यामध्ये भरकटले जातात. आता पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, पुणे हे शैक्षणिक केंद्र आहे आणि या शिक्षणासाठी बाहेर गावावरून अतिश्रीमंतातील श्रीमंत लोकांची मुलं याच पुण्यात येतात आणि या ठिकाणी फ्लॅट घेऊन, रूम घेऊन, बंगलो घेऊन ते या ठिकाणी राहतात.
आणि याचंच अनुकरण म्हणून अनेक मुलं त्यांचं अनुकरण करताना आपल्याला पाहायला मिळतात. पबमध्ये जाऊन तो चहा आणि कॉफी तर पिलेला नसल, त्याच्यासोबत कोणतरी त्याचे चार मित्र तरी असतील. मग त्या मित्रांना घेऊन हे अशा पद्धतीनं ज्या निरपराध लोकांची हत्या होते आणि यांना त्याचं काही सोयर सुतक नसतं, यांना त्याचा काही फरक पडत नाही, हेच या केसने दाखवून दिलंय. म्हणून वेदांत अगरवालला जास्तीत जास्त शिक्षा आपल्या कायद्यामध्ये व्हायला पाहिजे. खरं तर hit and रनचा जो कायदा आत्ता सध्या भारत सरकारने अस्तित्वात आणलाय, तो कायदा लागू झाला पाहिजे, तरच अशा वेदांत अगरवाल सारख्यांना आपण शिक्षा देऊ शकतो. नाहीतर कायदा तेवढ्या पळवाटा आपल्या घटनेमध्ये लिहूनच ठेवलेल्या आहेत. आणि नेहमी कायदा, शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था ही श्रीमंताच्या बाजूनेच कललेली आपल्याला पाहायला मिळून येते. नाहीतर एखादा साधारण माणूस आपल्या वयाची हयात घालवली तरी त्याला न्याय मिळत नाही. तो आपल्या आयुष्यातली अनेक वर्ष, 50, 60, 70, 80 वर्ष खर्ची घालतो, तरी सुद्धा त्याच्या केसचा निकाल लागत नाही. पण अशा केसमध्ये वेदांत अगरवालच्या 15 तासातच लगेच न्याय मिळतो, लगेच त्याला कुठंतरी पळवाट मिळते आणि जामीन मिळतो. म्हणून ही न्यायालयावरती सुद्धा आता सामान्य लोकांचा विश्वास राहिलेला नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणून वेदांत अगरवाल असेल किंवा त्याचा बाप विशाल अगरवाल असेल, याला जबाबदार या घटनेला धरून त्याच्या पालकांना शिक्षा झाली पाहिजे, तरच आणि तरच कायदा सुरक्षित राहू शकतो, घटना संविधान जिवंत राहू शकतं, या देशामध्ये लोकतंत्र, लोकशाही जिवंत राहू शकते. नाहीतर या देशामध्ये श्रीमंत आणि गरीब यातली दरी रोज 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 ही फोफावतच आहे. म्हणून बांधवांनो, याचा विचार व्हायला पाहिजे आणि या वेदांत अगरवाल सारख्या धनदांडग्यांच्या मुलांना कायद्यामध्ये सूट भेटलीच नाही पाहिजे, शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. अतिशय महागडी गाडी, आलिशान गाडी आणि तुम्हाला तर माहिती आहे, पबमधून बाहेर पडलाय म्हणजे काय नुसतं कोल्ड्रिंक घेऊन बाहेर पडलेला नाही किंवा चहा कॉफी पिऊन आलेला नाही. दारूच्या बेधुंद अवस्थेमध्ये असणारा हा लाडका दिवटा आणि त्यांनी एका निरपराध दोन लोकांना आपल्या गाडीच्या पायाखाली चिरडलंय, चाकाखाली चिरडलंय. ही काही पहिलीच बारी या महाराष्ट्रामध्ये नाही. जे एक आलिशान जीवन जगतात, जी एक लाईफस्टाईल वेगळी जगतात, त्यांचा दिवस हा रात्रीने सुरू होतो. त्यांची लेट नाईट ही जी जीवनशैली आहे ती पबमधून सुरू होते आणि पबमध्ये कशा पद्धतीनं सावळा गोंधळ चालू असतो, सुरू असतो, हे मात्र या ठिकाणी सांगायला नको. पण तुमच्या या आलिशान जीवनशैलीने मात्र एका दोन निरपराध लोकांचा जीव घेतला आहे, हे आपल्याला या ठिकाणी नाकारून चालणार नाही. आणि त्या लोकांना ज्यांनी गाडीखाली चिरडले त्या विशाल अगरवालच्या मुलाला 15 तासात जामीन मिळतो.
तो बी रविवारी स्पेशल कोर्टामध्ये 304 कलमाखाली झालेली अटक आणि त्याला लगेच मिळालेला जामीन, म्हणजे ही एक हास्यास्पद गोष्ट आहे की नाही? अजून त्या पोस्टमार्टमचा मेडिकल रिपोर्ट सुद्धा आलेला नाही. ही आपल्या देशाची शोकांतिका आहे मित्रांनो. म्हणजे गरीबाला न्यायासाठी ताटकळत बसावं लागतं आणि श्रीमंतांना मात्र काही चुटकीसरशी न्याय मिळून जातो. त्याच्यासाठी सर्व सिस्टीम कामाला लागली जाते. पोलीस यंत्रणा असेल, वकील यंत्रणा असेल, न्याय व्यवस्था असेल, सर्व सर्व काही मीडिया असेल, त्यांच्यासाठी पायघड्यात जणू घालत असतात. म्हणजे त्यांच्यासाठी सोयीचं राजकारण त्या ठिकाणी केलं जातं, सोयीची व्यवस्था त्यांच्यासाठी उभी केली जाते. आणि एका वर्षानुवर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असणारा सच्च्या माणसाला मात्र त्याची हयात नष्ट होते तरी सुद्धा न्याय मिळत नाही. म्हणून बांधवांनो, ह्या न्यायव्यवस्थेकडे सुद्धा संशयाच्या दृष्टीनंच पाहावं लागतं की का आणि कशासाठी. आता या देशामध्ये hit and रनचा कायदा अस्तित्वात आलाय. जागच्या जागी न्याय मिळायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे, 10-10 वर्षाचा कारावास सुद्धा यामध्ये न्यायालयाने समाविष्ट केलेला आहे, कायद्यानं समाविष्ट केलेला आहे. पण म्हणतात ना, कायदा तेवढ्या पळवाटा. आता हा जो मुलगा आहे ज्याने जे रन अँड हिटचा कायदा मोडलेला आहे, ज्यानेही निरपराध लोकांची आपल्या टायर खाली चिरडून ज्यांची हत्याच केलेली आहे, तो काय आहे तर कायद्यामध्ये पळवाट सांगून तो 17 वर्षाचा दाखवला गेलाय. कुठल्या अंगानं तो तुम्हाला 17 वर्षाचा वाटतो? कमीत कमी त्या मुलाचं वय फोटोकडे पाहिलं तर आपल्याला 28, 30, 31च्या घरात असलेलं पाहायला मिळून येत आहे. पण कायद्यामध्ये पळवाट दाखवून तो 17 वर्षाचा नाबालिक आहे असा ठरवण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. बरं, त्या ज्या वेळेस त्याचं मेडिकल केलं त्यावेळेस तो मद्यधुंद अवस्थेत होता, दारू पिलेला होता हे स्पष्ट झालेलं असताना दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तो दारू पिलेला नव्हता किंवा त्याच्या हातून चुकून चूक घडली असं सांगण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न केला जातोय. बांधवांनो, काही दिवस असेच जातील, वर्षानुवर्षे असे जातील, मात्र त्या गरीब मुलांना न्याय कधीच मिळू शकत नाही. सलमान खानच्या बाबतीत आपण तेच बघितलं, काळविटाचा प्रश्न असेल किंवा hit and रनचा तो फुटपाथवरती त्याच्या महागड्या गाडीनं 5-6 लोक त्याच्या गाडीखाली चिरडले होते, पण ते लोक किती वाजता होते, कसे मेले, सलमान खान त्या ठिकाणी नव्हताच, तो दुसऱ्याच ऑनलाईन कॅमेऱ्यामध्ये होता, असा दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न केला गेला. म्हणजे जेवढा कायदा कठोर तेवढ्या पळवाटा सुद्धा आहेत, हे नाकारून चालणार नाही. आणि मग नंतर काय होतं, जे साक्षीदार असतात ते साक्षीदार फोडले जातात, त्यांना पैसे दिले जातात, मग कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात ते बसत नाही, म्हणून त्या लोकांना निर्दोष सोडलं जातं. बांधवांनो, पण मेले त्यांचं काय?
जे मेलेत त्यांना न्याय कसा मिळणार? त्यांना त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी झगडणार कोण, भांडणार कोण? म्हणजे गरिबांसाठी एक वेगळा न्याय आणि श्रीमंतासाठी एक वेगळा न्याय अशी परिस्थिती या देशामध्ये येऊन ठेपली आहे. याला जबाबदार कोण? खऱ्या अर्थानं याला जबाबदार कोण? या देशातील न्यायव्यवस्था, या देशातील सिस्टीम, या देशातलं पोलीस प्रशासन का तुम्ही आणि आम्ही जे फक्त उघड्या डोळ्यांनी पाहतात, त्याच्यावरती काही व्यक्त होत नाही, यांना प्रश्न विचारले जात नाही, याच्यावरती कोण लिहित नाही, मीडियामध्ये ते दाखवलं जात नाही, दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, ही व्यवस्था याला जबाबदार आहे का, हे सुद्धा या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, प्रश्न पुन्हा एकदा तिथंच येऊन ठेपतोय की याला जबाबदार कोण? वेदांत अग्रवाल याच्यावरती IPC 304 अंतर्गत गुन्हा दाखल झाला खरा, पण त्या गुन्हा दाखल झालेल्या गुन्ह्याची अंमलबजावणी झालेली नाही. खरं तर त्याची रक्ताची टेस्ट करायला पाहिजे होती, त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे की नाही याचा मेडिकल अहवाल यायला पाहिजे होता. पण मेडिकल अहवाल येण्याच्या अगोदरच म्हणजे अवघ्या 15 तासातच त्याची जामिनावर मुक्तता करण्यात आली. त्याला जामीन देताना कोर्टाने काय अटी आणि शर्ती घातल्या होत्या, त्या अटी आणि शर्ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अटी आणि शर्ती मित्रांनो हास्यास्पद आहे. पहिली अट तर अशी होती, वेदांत अग्रवालने चौकात उभे राहून ट्रॅफिक हवालदार सोबत 15 दिवस वाहतुकीच्या नियमांचं नियोजन करावे, वाहतुकीचं नियोजन करावं. बघा, ही अट म्हणजे काय की आता दोन hit and रनच्या अंतर्गत त्यांनी दोन निरपराध लोकांची हत्या केली आणि न्यायालय काय म्हणतंय की वेदांत अग्रवालने काय करावं तर एका ट्रॅफिक हवालदार सोबत चौकात उभे राहून 15 दिवस वाहतुकीचं नियोजन करावं. त्याच्यासाठी कडक नियम या ठिकाणी लावलेला आहे. म्हणजे केवढी मोठी शिक्षा मानावी लागेल. दुसरा नियम त्यांनी असं सांगितलंय, वेदांतला मानस उपचार तज्ज्ञाकडून, वेदांत अग्रवालने मानस उपचार तज्ज्ञाकडून उपचार करून घ्यावेत. म्हणजे तो मानस उपचार तज्ज्ञ म्हणजे पुढं काय दाखवायचं, याला मेंटली हा फिट नव्हता, गाडी चालवण्यासाठी सक्षम नव्हता, म्हणून ह्याच्याकडून अचानकपणे म्हणजे अज्ञानाने त्याच्याकडून ही अशी गाडीखाली दोन तरुणांची चेंगरून याने मारलेलं आहे. म्हणजे हा दाखवायचं पुढं जाऊन की हा मेंटली फिट नाही, याला मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे, म्हणून कायद्यामधली ही पळवाट काढून पुढं हा निर्दोष सुटला पाहिजे, याची तजवीज आत्ताच करून ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तिसरा नियम त्याला जामीन देत असताना कोर्टाने असं सांगितलंय, वेदांत अगरवालकडून भविष्यामध्ये अपघात झाल्यास, म्हणजे ही तर एकदम आशास्पदच आहे, त्याच्यासाठी घातलेली अट आणि शर्त. वेदांत अगरवालकडून भविष्यामध्ये अपघात झाल्यास त्याने अपघातग्रस्तांची मदत करावी लागेल. म्हणजे त्यांनी कितीही लोकांना असंच मारू द्या, पण त्यांनी काय करायचंय, ज्या लोकांचा अपघात झालेला आहे, जे लोक ऍक्सिडेंटने त्या ठिकाणी पडलेले त्यांना दवाखान्यापर्यंत न्यायचंय, म्हणजे त्याची मदत करायची. आणि त्या अटी आणि शर्तीवर, या तीन अटी शर्तीवरती वेदांत अगरवालला जामीन दिलेला आहे. कोण चुकीचं होतं, कोण बरोबर होतं, तो एवढ्या रात्री अपरात्री घरातून बाहेर का फिरत होता, 17 वर्षाचा मुलगा कशासाठी त्याला पोर्च गाडी दिली गेली होती, म्हणजे एवढी आलिशान गाडी, मला वाटतंय 1.5, 2, 3 करोडची ती गाडी आहे, कशासाठी ती गाडी त्याला दिलेली होती. मग त्याने जो ऍक्सिडेंट केलाय, त्याने जो अपघात केलाय, त्याला जे दोघं तिघं त्या अपघातामध्ये चिरडले गेलेत, ते निर्दोष चिरडले गेलेत, त्याला जबाबदार म्हणून या वेदांतच्या अगरवालच्या बापाला शिक्षा करायला पाहिजे. कारण मागल्या वेळेस कोर्टाने तसे निर्देश स्पष्टपणाने दिले होते, जर एखाद्या बालवयातील मुलाने, जो कमी वयातील मुलगा आहे त्यांनी जर एखादा ऍक्सिडेंट केला तर त्याला जबाबदार त्या मुलाच्या पालकांना धरलं जाईल. मग हाच निकष तुम्ही या माध्यमात लावणार आहात का, हे सुद्धा या ठिकाणी पहिल्यांदा आपण क्लिअर करायला पाहिजे. म्हणजे एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला वेगळा न्याय असं होऊ शकत नाही. म्हणून लोकांचा दिवसांदिवस कायद्यावरचा विश्वास उडत चाललाय मित्रांनो. hit and रनचा कायदा जर या देशामध्ये अंमलात आणला तर असे प्रसंग शक्यतो टाळले जातील. मग याच्यावरती बऱ्याच लोकांनी आक्षेप घेतला होता, हा कायदा लागू करू नये म्हणून बऱ्याच जणांनी आंदोलने केली होती. कारण जेवढे ड्रायव्हर आहेत या देशामध्ये, राष्ट्रामध्ये गाड्या चालवतात, ते काय करतात, अचानक कुठं ऍक्सिडेंट झाला, गाव ठिकाणी असेल, शहराच्या ठिकाणी असेल, तर जागच्या जागी गाडी उभी ठेवून पळ काढतात. कारण त्यांना असं वाटतं की या ठिकाणी पब्लिक आपल्याला मारल. आणि अशा मारहाणीतून अनेक लोकांच्या हत्या सुद्धा झालेल्या आहेत. कारण लोकांचा रोष हा अनावर असतो आणि त्यावेळेस मारणारा एक हात नसतो. मग मॉबच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. मग तुम्ही खरे होता का तुम्ही खोटे होता हे तपासून पाहिलं जात नाही. पब्लिकला काय वाटतं, पब्लिकला जे काही दिसतं आणि त्याच्यातूनच पब्लिकचा रोष सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळून येतो.